राधे राधे सगळ्यांना. आज मी म्हटलं तुमच्यासोबत एक छान अशी Recipe शेअर करूयात. तर ही तुम्ही Recipe सुरुवातीला तर तुम्हाला समजणार नाही की हे नक्की काय आहे, पण वड्या आहेत हे तर नक्की समजलं असेल. तर ह्या कशाच्या आहेत ते सांगते. एक पाऊल या ठिकाणी मी बारीक चिरून घेतलेला कोबी घेतलेला आहे, अर्धा बाउल घेतलेला आहे बेसन पीठ आणि त्याच्यानंतर मी इथं अर्धा बाउल घेतलेला आहे आपला बारीक रवा. जर बारीक नसेल तर तो तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. आता आपल्याला एक एक करून हे जिन्नस एकत्र करायचे. सुरुवातीला आपण किसलेला बारीक छान असा तो कोबी घेतला आहे, नंतर बेसन पीठ टाकलेलं आहे आणि आता आपण टाकणार आहे बारीक रवा. आणि अर्थातच आता आपण या ठिकाणी थोडेसे मसाले टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये हळद घेतलेली आहे, थोडीशी खसखस पण घेतलेली आहे,
एक चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ घ्यायचे. तर हे सर्व मसाले आणि पीठ एकत्र अगदी कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालण्याआधीच आपल्याला हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले मीठ छान पिठामध्ये एकसारखं मिक्स होऊन जाईल. आणि आता आपण इथं लागेल तसं अगदी थोडंसं पाणी घेणार आहोत आणि याचा छान असा डो बनवून घेणार आहोत. कोबीमुळे थोडासा ओलसरपणा येतो पिठामध्ये, त्यामुळं शक्यतो पाण्याची जास्त गरज नाही लागत. तर असा आपला इथं छान डो बनवून तयार झालेला आहे. आता आपण याच्या वड्या बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊन त्याच्यामध्ये या पद्धतीनं थापून घेतलेलं आहे आणि आता हे आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, गरम झालेलं आहे पाणी स्टीममध्ये आणि आता आपण झाकण लावून इथं वड्या चांगल्या उकडून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही छान हे इथं उकडून झाले. मी टूथस्टिकनं चेक केलेलं आहे आणि आता हे थंड झाल्यावर आपण इथं कट करून घेणार आहोत त्याच्या वड्या. त्याआधी इथं आता मी एक चमचा घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. याची आपल्याला एक चांगली पेस्ट बनवायची आहे. अगदी दुधासारखं पातळ अशी पेस्ट आपल्याला इथं याची बनवून घ्यायची आहे. कोबीच्या वड्या या कुरकुरीतच खूप छान लागतात. तर इथं आता हे आपलं बनवून सिरप तयार झालं आहे. इथं छान वड्यासुद्धा पडलेल्या आहेत. आता इथं आपण काय करणार आहोत, तर ही वडी तुम्ही बघू शकता, हिची साईज बघू शकता, खूप छान कोबीसुद्धा शिजलेला आहे. तर या कॉर्नफ्लॉवरच्या पिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही अशी डीपमध्ये बुडवून घ्यायची आहे.
आणि ही अशी वडी आपल्याला तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकायची आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा फ्रायसुद्धा करू शकता. इथं मी पॅनमध्ये तेल टाकले गरम करायला. मी इथं पॅनमध्ये फ्राय करण्यासाठी एक एक करून कोबीच्या वड्या सोडून घेणार आहे. तर या सर्व वड्या मी कॉर्नफ्लॉवरच्या पिठाच्या पाण्यामध्ये बुडवूनच त्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत. याने काय होतं तर तेलामध्ये आपल्या वड्या पटकन सुटल्यासुद्धा जातात, शिवाय त्या खरपूस भाजतात आणि खायला कुरकुरीत अशा लागतात आणि त्याची टेस्टसुद्धा छान लागते. कुठेही या कोबीच्या वड्या आपल्या पॅनमध्ये ढसत नाहीत किंवा तुटत नाहीत, जशा आहेत अगदी तशाच सुंदर राहतात. त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवरच्या पिठाच्या पाण्यामध्ये छान त्यांना बुडवून घेतलेलं आहे आणि नंतरच तेलामध्ये सोडलेलं आहे. इथं छान फ्राय झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि या इथं सर्व करण्यासाठी तयार झालेले आहेत. मस्त भन्नाट लागणाऱ्या या कोबीच्या वड्या उकडून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता खूप छान एकसारख्या सर्व वड्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण इथं एक तोडून पाहूयात. तर आतून सुद्धा खूप मस्त अशा त्या शिजलेल्या आहेत, भाजल्या गेलेल्या आहेत आणि उकडल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या कोबीच्या वड्या तुम्ही सुद्धा तरी नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यांना तोपर्यंत राधे कृष्ण.